का आनंद आहे ते सांगतो. एकतर मटा हा आयुष्यातला एक अविभाज्य घटक आहे, म्हणजे पिच्छा सोडत नाही मटा, एवढा अविभाज्य घटक आहे. गेले कित्येक वर्षात माझी सकाळ पहाट ही मटा वाचल्याशिवाय झालेली नाहीये. अगदी आज सुद्धा मी पुण्याहून इथे आलो तर मटाचा अंक वाचल्याशिवाय काही इथे आलेलो नाही. हे एक. दुसरी महत्वाची गोष्ट, हे माझं मटा सन्मानसाठीचं तिसरं मानांकन आहे आणि तिसरं अवॉर्ड सुद्धा आहे. नॉमिनेशनची मला लोकांनी गुड न्यूज दिली. हो, मी झोपलो होतो, मला पेपर वाचून मी सकाळी येऊन इंटरनेट ऑन केलं तर लोकांचे अरे अभिनंदन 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 असं आलं होतं. सो माझ्या घरच्यांसकट अनेकांनी मला ही गुड न्यूज पहिल्यांदा दिली. खरं तर अवॉर्ड, अभिनय, कॅमेरा, स्टेज या सगळ्या महत्वाच्या गोष्टी आहेत आयुष्यात. त्याच्याशिवाय काय आहे ऍक्टरचं? प्रवीण सरांचं नाव घेईन, कारण खरंच ना त्यांनी मुळशी पॅटर्न सारखा सिनेमा आहे त्यात मला घेतलं. हंबीरराव सारखा सिनेमा आहे, धर्मवीर 1, धर्मवीर 2, फुलवंती, तो अर्थात स्नेहल मॅडमनी डिरेक्ट केलाय, पण प्रवीण सर होतेच त्यामध्ये प्रोसेसमध्ये.
नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मटा सन्मान 2025 या रेड कार्पेटवर आपण आहोत आणि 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 माझ्यासोबत आहे kshitish date आणि त्याला मिळाली आहे ट्रॉफी. काय सांगशील, धर्मवीर 2 साठी तुला ट्रॉफी मिळाली आहे, किती आनंद आहे? अर्थात तुझ्या चेहऱ्यावर कळतच आहे.
का आनंद आहे ते सांगतो. एकतर मटा हा आयुष्यातला एक अविभाज्य घटक आहे, म्हणजे पिच्छा सोडत नाही मटा, एवढा अविभाज्य घटक आहे. गेले कित्येक वर्षात माझी सकाळ पहाट ही मटा वाचल्याशिवाय झालेली नाहीये. अगदी आज सुद्धा मी पुण्याहून इथे आलो तर मटाचा अंक वाचल्याशिवाय काही इथे आलेलो नाही. हे एक. दुसरी महत्वाची गोष्ट, हे माझं मटा सन्मानसाठीचं तिसरं मानांकन आहे आणि तिसरं अवॉर्ड सुद्धा आहे. यापूर्वी मला दोन्ही वेळेला नाटकांसाठी बेस्ट ॲक्टर आणि बेस्ट डिरेक्टर अशी मिळाली होती आणि आता फिल्मसाठी मला बेस्ट सपोर्टिंग ॲक्टर मिळाले. आणि जी भूमिका मी केली होती एकनाथ शिंदे साहेबांची धर्मवीर 2 मध्ये, त्यासाठी हे मिळालं. खरंच खूप परिश्रम घेऊन ती भूमिका केली, त्याचं अशा पद्धतीने कौतुक होतंय. तर मटाचे खरंच मनापासून आभार मानायचे मला.
कमाल आहे. क्रेडिट कोणाला देशील?
कोण वाटतं तुला? आमचे खतरनाक लेखक दिग्दर्शक प्रवीण विठ्ठल तरडे यांना याचं क्रेडिट आहे. आणि अर्थात एक महत्त्वाचं नाव घ्यायला हवं, कुठलाही बायोपिक तुम्ही काम कसं करता यापेक्षा तुम्ही तसे दिसताय का हे खूप महत्त्वाचं असतं. तर विद्याधर भट्टे हे आमचे लुक डिझायनर, खूप सिनियर मेकअप आर्टिस्ट आहेत. त्यांनी हा लुक डिझाईन केला. मुळात मी स्क्रीनवर तसा आधी दिसलो, मग मी बरं काम केलं, तर त्यांना हे क्रेडिट जातं 100%. आणि मग तुटपुंजा अभिनय माझा थोडासा त्यात लागू झालेला आहे.
कमाल आहे. सो जेव्हा नॉमिनेशन मिळालं असं तुला कळालं, पहिली गुड न्यूज कोणाला दिली?
नॉमिनेशनची मला लोकांनी गुड न्यूज दिली. हो, मी झोपलो होतो, मला पेपर वाचून मी सकाळी येऊन इंटरनेट ऑन केलं तर लोकांचे अरे अभिनंदन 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 असं आलं होतं. सो माझ्या घरच्यांसकट अनेकांनी मला ही गुड न्यूज पहिल्यांदा दिली. खरं तर
ओके, कमाल आहे. सो आता फोन केलायस का घरी?
नाही, आता तुम्हीच पकडलेत मला.
करू शकतोस आपण इंटरव्ह्यूमध्ये घरी कोणाला फोन करायचा आपण?
घरचे झोपले, मी फोन करून बघितला, झोपले.
परत एकदा ट्राय कर ना.
नाही, मी आता फोटो टाकणार त्यांना आणि सांगतो.
पण तुला असं म्हणजे बऱ्याच वेळेस काय होतं ना, जेव्हा नॉमिनेशन मिळतं किंवा पुरस्कार मिळतो तेव्हा एक कन्फ्युजन असलं आपल्याला मिळेल की नाही मिळेल. सो हे अपेक्षित होतं का?
अपेक्षित नव्हतं, पण मला आता गेल्या 1.5 महिन्यातलाच हा सलग चौथा पुरस्कार आहे. 4 पुरस्कार सोहळे झाले, हा चौथा आहे आणि चौथा अवॉर्ड सुद्धा आहे. त्यामुळे मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी एक आशा होती. डेफिनेटली ओव्हर कॉन्फिडन्सचा मुद्दा नाहीये, पण आशा असते ना, त्यामुळे आलो सुद्धा.
खरं आहे. म्हणजे सतत अवॉर्ड मिळतात मिळतात म्हणजे सक्सेस तुझ्या हातीच येते. या सक्सेसचा तुझा मूलमंत्र नेमका काय?
कसला मूलमंत्र, काही मूलमंत्र नाहीये. काम करत राहायचं, जेव्हा अवॉर्ड आधी येईल तेव्हा येईल, नाही येईल तेव्हा काम करायचंच आहे.
कमाल आहे. तुझ्या आयुष्यातील महत्त्वाच्या 3 गोष्टी कोणत्या? 3 व्यक्ती कोणत्या?
माझे आई वडील आणि माझी आजी, माझे कुटुंब हेच माझ्या आयुष्यातले सगळ्यात महत्त्वाचे.
गोष्ट. हे व्यक्ती झालं, गोष्टी?
अवॉर्ड,
अवॉर्ड.
अभिनय, कॅमेरा, स्टेज या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत आयुष्यात. त्याच्याशिवाय काय आहे ॲक्टरचं?
ओके. आणि तुला नाटक आवडतं जास्त म्हणजे काम करायला?
सगळं आवडतं मला, तिन्हीही माध्यमं मला तेवढीच आवडतात, चारही.
तिन्हीही?
आता वेब पण खरं तर.
पण तरी एक जवळचा असं काही नाहीये?
नाही नाही, ॲक्च्युली आता त्या क्षणी आपण काय काम करतो त्याच्यावरती अवलंबून आहे. फिल्म करत असतो तेव्हा सगळ्यात जवळचं ते वाटत असतं. आता नाटक चालू आहे माझं, तर नाटक आत्ता मला सगळ्यात जवळचं वाटतंय. मालिका करत असतो तेव्हा ते सर्व विश्व होऊन जातं आपलं. तसंच आहे, तसं आहे ते.
ओके. प्रत्येकाच्या आयुष्यात ना कोणतरी प्रेरणादायी व्यक्ती असतं किंवा आपण एखादं पुस्तक वाचतो त्यातला एखादा पॅराग्राफ आपल्याला शिकून जातो. तर असं काही तुझ्या आयुष्यात आहे जे तू घेऊन पुढे जातोयस असं काही?
असं खूप नावं घेता येतील खरं तर, पण तुर्तास ह्याच्याशी संलग्न आहे म्हणून मी प्रवीण सरांचं नाव घेईन. कारण खरंच ना त्यांनी मुळशी पॅटर्नसारखा सिनेमा आहे त्यात मला घेतलं, हंबीररावसारखा सिनेमा आहे, धर्मवीर 1, धर्मवीर 2, फुलवंती, तो अर्थात स्नेहल मॅडमनी डिरेक्ट केला आहे, पण प्रवीण सर होतेच त्यामध्ये प्रोसेसमध्ये. तर मी आता सलग ना 5 कामं त्यांच्याबरोबर केलेत आणि मी कलाकार म्हणून खूप ग्रो झालो आहे त्यांच्याबरोबर, त्यांच्या गायडन्समध्ये. तर मला वाटतं त्यांचं नाव घेणं आत्ता उचित ठरेल.
कमाल आहे. सो जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील? तुझ्या कोणत्या कोणत्या नवीन गोष्टी येणार आहेत? कुठे कुठे झळकणार आहेस?
सध्या आमचं मी वर्सेस मी नावाचं नाटक चालू आहे. मटाने आम्हाला त्या नाटकासाठी पण खूप बॅकिंग केलं, आमच्याबद्दल खूप चांगली परीक्षणं छापली आणि त्यामुळे अर्थात प्रेक्षक संख्येतही खूप वाढ झाली आमच्या. आणि उत्तम नाटकाचे प्रयोग आत्ता महाराष्ट्रभर चालू आहेत. तर आवर्जून तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्याही शहरात असाल तरी तुमच्या जवळच्या नाट्यगृहात कधी ना कधी आम्ही येऊन मी वर्सेस मीचा प्रयोग करणारच आहोत. तर जरूर आमचं थरार नाट्य मी वर्सेस मी पाहायला या. तुर्तास धर्मवीरसाठी हे कौतुक केल्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे, मटाचे, आमच्या निर्मात्यांचे, दिग्दर्शकांचे, सगळ्यांचे आभार.
Thank you so much आणि once again congratulations. Thank you.
Thank you. Thanks.